मनीषाजी, जेव्हा नगराध्यक्षपदाची निवडणूक येईल तेव्हा तुमच्या समोर तुमचे स्वकीय असतील, परकीय असतील, अनेक जण असतील स्पर्धेमध्ये, त्यावेळेत मनीषा वाळेकरांची लढाई ही कोणासोबत असेल हो?
प्रफुल्लजी, तुम्हाला आत्मविश्वासाने आणि नम्रपणे सांगते की ही लढाई फक्त आणि फक्त मनीषा वाळेकर यांच्याशीच असेल.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे, आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या सार्वत्रिक निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि प्रत्येक राजकीय पक्ष आपापली मोर्चे बांधणी सुरू करत आहे. अंबरनाथचा आपण विचार करू तर इथलं नगराध्यक्ष पद जे आहे ते महिलांसाठी राखीव आहे. निवडणुका आला की अनेक जण आपली उत्सुकता दर्शवतात, पण नगराध्यक्ष पदासाठी सध्या अंबरनाथमधून फिक्स नगराध्यक्ष असा एक सूर उमटू लागलेला आहे. त्या गेल्या तीन टर्म या अंबरनाथच्या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये ज्यांनी नगरसेविका पद भूषवलंय, एकदा नगराध्यक्ष पद भूषवण्याचा अनुभव ज्यांच्या गाठीशी आहेत, अशा माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर माझ्यासोबत आहेत.
सर्वप्रथम मी Media Bharat न्यूजचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, कारण त्यांनी मला या निमित्तानं माझ्या नागरिकांशी, माझ्या मतदार मतदारांशी बोलण्याची एक संधी दिली.
सगळ्यात आधी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
आपल्याला सुद्धा शुभेच्छा प्रफुल्लजी.
सध्या नगराध्यक्ष पदाची मोर्चे बांधणी सुरू आहे. अंबरनाथचा आपण जर विचार करू तर तुम्हाला काय वाटतं की शिवसेना या पदासाठी दावा करेल का?
नक्कीच दावा करेल, कारण गेली चाळीस वर्ष या अंबरनाथ शहरात शिवसेनेने जे काम केलंय, लोकांच्या सुखादुःखामध्ये नेहमी शिवसेना पुढे राहिली आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि आपण बघत असाल, गेल्या पंचवीस वर्षात या अंबरनाथ शहराचा जो चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे शिवसेनेने केलंय, त्यात शिवसेनेचा फार मोठा वाटा आहे. तर मला असं वाटतं की आमचे पक्षश्रेष्ठी नक्कीच या नगराध्यक्ष पदासाठी दावा करतील.
मनीषाजी, प्रदीर्घ काळानंतर निवडणुका लागतायत, आपल्याला नगराध्यक्ष पदाची पण बाजी मारायची आहे, नेमकी काय तयारी करून ठेवलेली आहे?
तयारी काय करायची, आमचा एवढा दांडगा अनुभव आहे आणि माझ्या जवळजवळ ही चौथी पिढी या अंबरनाथ शहरामध्ये आमची काम करते आणि आम्ही जो संघर्ष केलाय ते अंबरनाथकरांना सगळ्यांना माहिती आहे.
हम्म हम्म.
आम्ही निवडणुका लागल्या म्हणून नाही काम करत, तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आम्ही नागरिकांच्या संपर्कात असतो, त्यांची कामं करतो, त्यांच्या सेवेत असतो.
बरोबर,
लढायचं म्हटलं तर काय, लढायला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे आणि शिवसेना ही लढायला कधी घाबरत नाही, आम्ही नेहमी लढाईच्या तयारीत असतो.
निश्चितच. पण आपण बघतो की राजकारणामध्ये महिलांचे प्रश्न आहे ना बहुतेकदा दुर्लक्षित असतात. तर तुम्हाला काय वाटतं की अंबरनाथच्या महिलांचे अनेक प्रश्न तुम्ही जवळून अनु-, म्हणजे अनुभवले असतील, अभ्यासले असतील, शिवसेनेच्या अजेंड्यावर ते प्रश्न आहेत का?
महिला ज्या असतात त्या महिलेशी जास्त मोकळेपणानं त्यांच्या व्यथा मांडू शकतात, बोलू शकतात.
बोलू शकतात, बोलू शकतात.
तर त्यांचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या एक त्यांना अशी कोणीतरी असं लागतं की आपले भावना समजून घेणारं, आपल्याला समजून घेणारं, की जी व्यक्ती ज्या व्यक्तीकडे आपण मोकळं होऊ शकतो, आपलं मन मोकळं करता येतं किंवा आपल्या व्यथा मांडता येतात.
हम्म. बरोबर, बरोबर.
माझ्या निरीक्षणात असे प्रश्न आलेले आहेत की महिलांचा सगळ्यात म्हणजे पाण्याचा खूप फार ऐरणीवरचा प्रश्न आहे.
हम्म. खरी गोष्ट आहे,
कारण अनेक आता कसं आहे, अंबरनाथ शहर हे वाढतं शहर आहे, अनेक नवीन वस्त्या वाढलेल्या आहेत. पूर्वीचं अंबरनाथ आणि आत्ताचं जे अंबरनाथ आहे त्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे.
खरी गोष्ट.
जे काही नवीन आता शहरीकरण झालंय तिथे नक्कीच पाण्याची फार समस्या आहे.
कमतरता.
ज्या पाण्याची गळती असेल, त्यानंतर पाण्याचे जे वॉटर सप्लायच्या माध्यमातून जो काही निष्काळजीपणा आपण बघतो, आणि बऱ्याच वर्षाच्या जुन्या लाईन आहेत तर ती गळती, त्यातले जे काही टेक्निकल अडचणी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत.
हम्म, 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 हम्म.
वाढत्या शहरीकरणाबरोबर ते पण आहेच.
बरोबर.
तर महिला ज्यावेळेस आमच्याकडे येतात, खास करून माझ्याकडे येतात, आणि मीही ज्यावेळेस जाते प्रभागामध्ये जाते किंवा त्यांना भेटते, तर पहिला प्रश्न महिलांचा पाण्याचा असतो की आमच्या वार्डात पाणी नाही, रात्री दोनला पाणी येतं.
हम्म.
अंबरनाथमध्ये एवढी मोठी एम I D C असून मग स्थानिकांना तिथे प्राधान्य नाहीये.
हम्म, हम्म.
आज महिला ज्यावेळेस आम्हाला भेटतात, आमच्याशी बोलतात, तर त्यावेळेस त्यांची एक अपेक्षा असते आमच्याकडने की तुम्ही विकास करता, सगळं काही करता, आमच्या नेहमी अडीअडचणीला धावून येतात, परंतु आमच्या व्यवसाय म्हणजे त्यांच्या आर्थिकदृष्ट्या आमचं काय.
हम्म, हम्म, हम्म. मनीषाजी, कसं असतं की तुम्हालाही माहिती आहे, निवडणुका आल्या की अनेकांना आपलं मत आजमावण्याचं, जनमत आजमावण्याची संधी असते. काही आहेत विरोधी पक्षांचा आपण समजू शकतो, पण शिवसेनेमधून काही चेहरे आता उगवतायत आणि नगराध्यक्षपदासाठी उत्सुकता, इच्छुकता दर्शवतात किंवा दावा करण्याचा प्रयत्न करताय, याच्यावर काय काय म्हणावं असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा प्रफुलजी, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानामध्ये सगळ्यांना अधिकार दिलेला आहे आपलं मत मांडायचं, आपल्याला म्हणजे लोकप्रतिनिधी मत मांडायचा अधिकार हा प्रत्येकाला आहे.
लोकप्रतिनिधित्व करण्याचे.
कसं असतं प्रफुलजी, पाळण्यातून उठून मॅरेथॉन मध्ये तर धावू शकत नाही, धावता येत नाही.
खरी गोष्ट आहे.
मार्टिन ल्युथर नावाचे एक लेखक होते, ते नेहमी म्हणायचे की आपल्याला जर आपलं ध्येय गाठायचं आहे तर आधी आपल्याला रांगता रांगायला शिकलं पाहिजे, गुडघ्यावर चालायला शिकलं पाहिजे, धडपडायला शिकलं पाहिजे.
हम्म, हम्म. खरी गोष्ट.
धडपडता धडपडता गुड लागतं, गुडघे फुटतात, तो अनुभव पण गाठीशी पाहिजे, तरच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो.
गुडघे फुटतात, तो अनुभव पण गाठी. मनीषाजी, जेव्हा नगराध्यक्षपदाची निवडणूक येईल तेव्हा तुमच्या समोर तुमचे स्वकीय असतील, परकीय असतील, अनेक जण असतील स्पर्धेमध्ये, त्यावेळेत मनीषा वाळेकरांची लढाई ही कोणासोबत असेल हो?
प्रफुल्लजी, तुम्हाला आत्मविश्वासाने आणि नम्रपणे सांगते की ही लढाई फक्त आणि फक्त मनीषा वाळेकर यांच्याशीच असेल,
कोणत्या आत्मविश्वासावर सांगता येईल?
कारण एवढ्या वर्षाचा जो गाठीशी अनुभव आहे, माझ्या कुटुंबाने, माझ्या पतीने या शहरासाठी केलेला त्याग म्हणा, संघर्ष म्हणा, किंवा पक्षवाढीसाठी त्यांचं जे जे काही योगदान आहे त्या आत्मविश्वासावर मी आपल्याशी असं बोलू इच्छिते.
हम्म. मागच्या अडीच वर्षामध्ये तुम्ही शहर पण सांभाळलं होतं, घर पण सांभाळलं होतं. पुढच्या काळामध्ये जर संधी मिळाली तर हा जो समन्वय आहे तो साधता येईल असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच साधता येईल, कारण स्त्रीला निसर्गानेच ती शक्ती दिलेली आहे आणि आपलं जे ऊर्जा स्रोत आहे किंवा प्रेरणास्थान आपण ज्यांना म्हणतो, जिजाऊ मासाहेब, रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्याकडनं आम्हा महिलांना तो ती प्रेरणा मिळालेली आहे, वारसा मिळालेला आहे, आम्हाला तो वारसा लाभलेला आहे.
हम्म हम्म वारसा मिळालेला.
तर मला निश्चित असं वाटतं की हे सगळं सांभाळून ही पण जबाबदारी आणि लोकांची सेवा करता येते.
मनीषाजी, अनेक ठिकाणी असं वाचायला मिळतंय, बघायला मिळतंय की लोकांच्या तोंडून पण ऐकायला मिळतंय की आमच्या फिक्स नगराध्यक्ष ह्या मनीषा वाळेकरच असतील. नेमकं या सुराच्या मागचं गणित काय?
हे लोकांचं प्रेम आहे, खरंच त्यांचं मोठेपण आहे. त्यात हे यश माझ्या एकटीचं नाही किंवा माझे पती अरविंद वाळेकर यांचं नाही, ते माझ्या कुटुंबाचं आहे, माझ्या पक्षातल्या सर्व अगदी शिवसैनिकापासून ते शाखा प्रमुख असतील, नगरसेवक असतील, आमची महिला आघाडी असेल, या सगळ्यांचं आहे.
हम्म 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 निश्चितच
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे जे मार्गदर्शक आहेत माननीय माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री तथा आमचे मुख्य शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं वेळोवेळीचं मार्गदर्शन, त्यांचा पाठिंबा यामुळेच म्हणजे हे शक्य आहे.
खरी गोष्ट
आणि मला असं वाटतं की ते जो निर्णय घेतील तो तो योग्यच घेतील.
की शिवसेनेच्या अंबरनाथमध्ये थोडीशी बेकी असेल किंवा थोडीशी दरी पण आपल्याला बघायला मिळते, तर त्या बेकीचा तुम्हाला काही म्हणजे त्रास होऊ शकतो का?
त्रा मला ना असं वाटतं त्रास वगैरे तसं काही, कारण ते सगळीकडेच असतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण ज्या वेळेस शिवसेना म्हणजे कुठल्या याच्यामध्ये उतरते तर ते तेव्हा शिवसैनिक आहे ना सगळे मतभेद विसरून कामाला लागतो आणि शिवसेनेला पुढे नेण्यासाठी जे काही मतभेद असतील, मनभेद असतील ते सगळं बाजूला ठेवून शिवसेनेचं काम नेहमी करताना आपण बघत आलेलो आहे.
बरोबर, खरी गोष्ट.
तर मला खात्री आहे की असं काही होणार नाही. त्यासाठी आमचे वरिष्ठ खंबीर तिथे बसलेले आहेत, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे खासदार साहेब असतील, ते बघतील आणि ते ठरवतील आणि त्यांनी जर संधी दिलीच तर मी नक्कीच त्या संधीचं सोनं करेल आणि त्यांचा विश्वास सार्थ करेल.
हम्म, हम्म, हम्म. आपल्या एवढ्या वर्षाच्या अनुभवावर मनीषा वाळेकरांनी हा दावा केलेला आहे की पक्षाने जर संधी दिली पुन्हा एकदा तर या अंबरनाथच्या नवनिर्माणामध्ये आपली स्वतःची स्वतंत्र भूमिका ठेवण्याचा त्या नक्की प्रयत्न करतील. निवडणुका थोड्या अंतरावर आहेत, नगराध्यक्षपदाची निवडही लवकरच होईल. आपल्याला येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे की शिवसेनेचा झेंडा इथं किती मानाने फडकणार आहे. कॅमेरामन दितेश मोरेसह मी प्रफुल्ल केदारे, Media Bharat News साठी.